नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. गुन्हेगार आणि माफियांना संरक्षण देत आहे सरकार: अशोकराव तावरे. मुंबई सामाजिक कार्यकर्ते अशोकराव तावरे यांनी मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सरकारकडून अनेक प्रकरणांमध्ये गुन्हेगार आणि माफियांना संरक्षण मिळत असल्याचा प्रश्न उपस्थित केला. जमीन जबरदस्तीने खरेदी केल्यानंतर जनगणना प्रक्रियेनुसार ताबा दिला जात नाही. तोवर तावरे म्हणाले की मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांनी या मुद्द्यावर लक्ष द्यावे, अन्यथा सामान्य नागरिकांमध्ये लोकशाही अस्तित्वात नाही अशी भावना निर्माण झाली आहे. पुणे जिल्ह्यातील तहसील खेड येथील रहिवासी श्रीमती चांगुणाबाई कांताराम गव्हाणे आणि श्रीमती राणी शिवाजी गव्हाणे यांनी साडेचार एकर मोजण्याच्या खरेदी पत्रकाद्वारे लॉट क्रमांक तीनशे चोवीस बाय एक आणि तीनशे चोवीस बाय पाच मध्ये जमिनी खरेदी केली असून त्यांची एकूण बारा एकर क्षेत्रफळाच्या सात भूखंडावर नोंदणी असून तहसीलदार खेड यांच्या आदेशानुसार ताबा देण्यासाठी प्रतिवादी गेल्या दोन वर्षापासून प्रशासनावर दबाव आणत असून पुणे येथील अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी हा आदेश रद्द केला आहे. सामाजिक कार्यकर्ते अशोकराव तावरे म्हणाले की सध्या कोणत्याही न्यायालयाने स्थगिती दिलेली नाही. तहसीलदार खेड यांच्या आदेशाचे पालन केले पाहिजे.
नमस्कार, मी अशोकराव तावरे, सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून मी महाराष्ट्र स्तरावर अनेक सामाजिक विषय सोडवण्यासाठी मुंबईचे मंत्रालय असेल किंवा विविध ठिकाणी पाठपुरावा करत असतो. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये एक जमिनीच्या बाबतीचा एक ज्वलंत प्रश्न उभा आहे की त्यामध्ये लोक जमिनी खरेदी करतात आणि जमीन खरेदी केल्यानंतर त्याची सातबारा उतार्यावर सुद्धा नोंद होते, मोजणी होते, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष ताबा घेण्याची परिस्थिती येते तेव्हा जे स्थानिक शेतकरी असतात आजूबाजूचे, ते काहीतरी वाद निर्माण करतात, तक्रारी निर्माण करतात, पोलीस असेल, गुंड असेल यांना हाताशी धरतात, प्रशासनाला हाताशी धरतात आणि ती जी ताब्याची प्रक्रिया ती उधळून लावतात. आणि र-, हे राणी शिवाजी गव्हाणे आणि चांगुणाबाई कांताराम गव्हाणे यांच्या बाबतीत हे असं अनेकदा झालेलं आहे. त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये जमीन खरेदी केली आणि त्यानंतर मोजणीनुसार ताबा देण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा आला गेला आणि संबंधित जे शेजारचे जे प्रतिवादी आहेत त्यांची काही घरं तिथं आहे, परंतु आश्चर्याची बाब अशी आहे की त्या घरांची नोंद ती दुसऱ्या त्यांच्या मालकीच्या गटात आहे आणि घरं मात्र यांच्या गटात अस्तित्वात आहे. मग तिथं सुद्धा त्यांनी शासनाची काय केलेली आहे, फसवणूक केलेली आहे. आणि याबाबत जे आहे, अ, अ, यांनी तहसीलदारांकडे एकशे अडतीस अन्वये दाद मागितली. तहसीलदारांनी आदेश दिला पंधरा नऊ दोन हजार तेवीस रोजी की, अ, यांना त्यांच्या मोजणीप्रमाणे ताबा दिला जावा, परंतु महसूल प्रशासनाने फसवणूक करून यांना पुन्हा पुन्हा मोजणी करायला लावली आणि मोजणी केल्यानंतर स्थानिक पोलीस, अ, वगैरे आहेत ते बघायची भूमिका घेतात. आणि याबाबत आता, अ, माझ्याकडे ही बाब आल्यानंतर मी याबाबत प्रशासनाकडे पाठपुरावा करून तहसीलदारांना आदेश द्यायला लावला आणि आता मंडलाधिकाऱ्यांच्या नोटिशीच्या माध्यमातून दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ती ताब्याची प्रक्रिया होणार आहे.